लाट, सहानूभूती, हवा, चलती हे सगळे शब्द ज्या नेत्यासमोर गुडघे टेकतात तो नेता म्हणजे श्रीगोंद्याचे ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते. 1980 साली पहिल्यांदा विधानसभेत पोहोचलेला हा नेता यंदा पहिल्यांदाच श्रीगोंद्याच्या सक्रिय राजकारणातून प्रत्यक्ष थांबलाय. पण थांबला म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांची, विचारांची व जनतेशी जोडलेली नाळ आपल्या पुढच्या पिढीकडे म्हणजे पुत्र विक्रम पाचपुतेंकडे त्यांनी हँडओव्हर केली आहे. पडद्यापुढचे व पडद्यामागचे सगळे सूत्र अजूनही बबनदादाच हाकणार असले तरी यंदा सगळेच रिंगणात आहेत. बहुरंगी लढतीत पाचपुते हे कुणालाच आकळले नाहीत, हा इतिहास आहे. तोच इतिहास यावेळी पुन्हा दिसणार असल्याचे बबनदादांचे कार्यकर्ते सांगतात. एकीकडे मास्टरमाइंड बबनदादा व दुसरीकडे संयमी व संघटन कुशल विकीदादा हे समीकरण यंदाच्या निवडणुकीत पुन्हा चालेल का? कोणते मुद्दे श्रीगोंद्यात दखलपात्र ठरतील? बहुरंगी लढतीत नेमकं काय होईल? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. जनता दलाच्या लाटेत 1980ला बबनराव पाचपुते पहिल्यांदा विधानसभेत गेले. मात्र आमदार झाल्यावर तालुक्यात पायाला भिंगरी लावत आपला स्वतंत्र गट त्यांनी बांधला. कार्यकर्त्यांची जुळवाजुळव व प्रश्नांना समजून घेत त्यांनी श्रीगोंदेकरांच्या मनात एक नवा विश्वास निर्माण केला. 1990 मध्ये 8-10 आमदार घेऊन ते शरद पवारांसोबत काँग्रेसमध्ये गेले. 1995ला काँग्रेसमधून निवडून आले. पक्ष कोणताही असला तरी श्रीगोंदेकरांचा पक्ष हा बबनराव पाचपुते हाच होता. हा काळ सुरू झाला. संघटन कौशल्य, बोलण्याचं चातुर्य, प्रश्नांची जाण, सामान्यांशी जोडलेली नाळ, कामाचा आवाका, लाघावी बोलणं आणि सर्वसमावेशक राजकारण या सगळ्या गुणांवर तब्बल 40 वर्ष पाचपुते हे गारूड श्रीगोंदेकरांवर कायम राहिलं. आजही पाचपुते हेच तालुक्याचे किंग मेकर आहेत. 3 साखर सम्राटांविरोधात राजकारण करणं सोपं नसतं. शिवाय प्रत्येक जिल्हा परिषद गटात तोडीस तोड नेते आहेत. मात्र पाचपुतेंनी हे सगळं अगदी सहज हाताळलं. पक्ष कोणताही असला तरी खुर्ची टिकवली. हा या 40 वर्षात दोनदा पराभव झाला, मात्र पाचपुते नव्या दमानं पुन्हा उभे राहिले. जगताप, नागवडे हे परंपरागत विरोधक त्यावेळीही होते आणि यंदाही आहेत. फक्त बबनदादाऐवजी यंदा मुलगा विकीदादा त्यांना सामोरं जाणार आहे. बबनराव यंदा आजारी असले तरी शांत मात्र नाहीत. मराठा, ओबीसी, मुस्लिम आणि दलित या सगळ्या समाजात बबनरावांचे कट्टर कार्यकर्ते आहेत. जातीपातीचं राजकारण बबनदादांनी कधीच श्रीगोंद्यात शिरू दिलं नाही. त्यामुळे यंदा संपूर्ण राज्यात असलेली समाजातील फूट श्रीगोंद्यात दिसणार नाही. नागवडे, जगताप हे परंपरागत विरोधक रिंगणात आहेत. कधी काळी पाचपुते समर्थक असलेले अण्णासाहेब शेलार हे स्वतः रिंगणात आहेत. ही लढत चौरंगी आहे, पण तरीही बबनराव पाचपुते फुल कॉन्फिडन्स मध्ये आहेत. कारण गेल्या 40-45 वर्षात त्यांनी ज्या जनतेला विश्वास दिला, त्या कार्यकर्त्यांना लढायला शिकवलं, त्या कार्यकर्त्यांवर बबनरावांचा विश्वास आहे. संजय राऊत येवो अथवा शरद पवार येवो, जीवाला जीव देणाऱ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर पुत्र विकीदादाला ते पहिल्यांदा आमदार करणार असं त्यांचे कार्यकर्ते सांगतात. कुणी म्हणतं राज्यात शरद पवारांची लाट आहे, लोकसभेला ती दिसली, आता विधानसभेतही ते दिसेल. पण खरं सांगायचं तर श्रीगोंद्यात लाट बीट काहीच चालत नाही. 1980ला काँग्रेसची लाट असताना नागवडे बापूंचा पराभव झाला. 1991ला VP Singh प्रचाराला आले तरी पाचपुते जिंकले. 2014ला देशभरात मोदींची लाट असताना पाचपुते हरले. 2019ला पवारांची लाट असताना घनश्याम शेलार पडले व पाचपुते जिंकले. श्रीगोंद्याच्या राजकारणाचं पाणीच वेगळं आहे, त्याला पक्षाची चव लागत नाही. पण तरीही नागवडेंनी गेल्या 6 महिन्यात 3 पक्ष बदलून स्वतःची इमेज थोडी डाऊन केली हेही नाकारता येत नाही. दुसरीकडे साजन पाचपुते हे जरी बबनरावांच्या कुटुंबाला कट्टर विरोध करत असले तरी तो वैचारिक विरोध नाही, कुटुंबातील वैर फक्त विरोध करतोय. उद्या फासे पलटले व मुंडे देशमुख घराण्यांसारखे पाचपुते कुटुंबही एक झाले तर हे दोन्ही नेते एकत्रही येतील हे श्रीगोंद्याच्या जनतेला चांगलं माहीत आहे. त्यामुळे साजन पाचपुते यांच्या आमदार कुटुंबावरील आरोपांना कुणी जास्त सिरियस घेत नाही. काहीही असलं तरी पाचपुतेंचं पारडं आजही जडच आहे. बहुरंगी लढत होती तेव्हा पाचपुते जिंकतात, अनेक नेते विरोधात जातात तेव्हा पाचपुते जिंकतात, विरोधात लाट तयार झाली की पाचपुते जिंकतात, विरोधक हवा करायला लागले की पाचपुते जिंकतात. हा सगळा इतिहास आहे, तो यावेळी बदलेल असं वाटत नाही. अनुराधा नागवडे व राहुल जगताप यांच्यात सध्या कलगीतुरा रंगलाय. हे दोन्ही साखर सम्राट एकमेकांवर आरोप करत आहेत. अण्णासाहेब शेलार स्वतः फिरतायत, तेही साखर सम्राटांवर आरोपांच्या फैरी झाडतायत. पण या सगळ्यात पाचपुते फक्त प्रचार करतायत. त्यांनी आतापर्यंत कुणावरही थेट आरोप केलेला नाही. दुसरीकडे जिल्हा बँकेचे माजी संचालक दत्तात्रय पानसरे, बाजार समिती महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब नहाटा हे दखलपात्र नेते अजित पवारांसोबत आहेत. त्यांनी अजून पत्ते ओपन केलेले नाहीत, पण अजितदादांचं फरमान आल्यावर त्यांना पाचपुतेंसाठी रिंगणात उतरावं लागेल. बाबासाहेब बोस मवियासाठी किती प्रभावी ठरतील माहीत नाही. घनश्याम शेलार, टिळक बोस यांच्या भूमिकाही गुलदस्त्यात आहेत. ही सगळी मतविभागणी पाचपुतेंच्या पथ्यावर पडणारी आहे. श्रीगोंद्यात काय होईल असं तुम्हाला वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.